नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर दिवसेंदिवस सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात बदल बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आज कांदा दरात काय बदल झाला आहे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर आवकही चांगल्या प्रमाणात वाढलेली बघायला मिळत आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तरप्रमाणे आजचा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, तर कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 40,714 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर सोलापूरमध्ये 300 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव 1900 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे सर्वसाधारण दर 1900 रुपये क्विंटल मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 4700 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कालच्या तुलनेत कांदा दरात सुधारणा बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.